मेरे लिए मुद्दा क्या है कि 2030 में कोई आदमी सड़क पे ना मरे।
We want to help India achieve its global potential.
ये कहानी गिरने की नहीं है सर, ये कहानी हर बार गिर के उठने की है सर.
मैं सनी हिंदुजा मिलेंगे भारत स्टार्टअप यात्रा के अगले एपिसोड में एक नया शहर और नया सपना और उनके सच होने की कहानी के साथ.
भारत स्टार्टअप की यात्रा रुकेंगे फिर भी ना मगर.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची बोत्सवानाचे राष्ट्रपती डुमा बोको यांच्याशी द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांदरम्यान विविध करारांवर स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूतानहून मायदेशी परतल्यावर लगेचच दिल्ली स्फोट पीडित आणि जखमींची घेतली भेट. दिल्ली स्फोटाचा तपास वेगानं सुरू. संबंधित कार डीलरला अटक. सुरक्षा यंत्रणांनी दिल्ली NCR आणि पुलवामा इथं टाकलेल्या छाप्यांमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त. महाराष्ट्र ATSचे मुंब्रा आणि पुण्यातल्या कोंढव्यात छापे. 2 संशयितांना अटक. पुढचा तपास सुरू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या चिन्हाच्या याचिकांवर 21 जानेवारी 2026ला होणार सुनावणी. आणि अमेरिकेत 1 ऑक्टोबरपासून सुरू झालेला सरकारी शटडाऊन संपण्याची चिन्ह, सरकारसमोरील आर्थिक अडचणी दूर होण्याची शक्यता. नमस्कार. साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज बोत्सवाना इथं गॅब्रॉनमध्ये अध्यक्ष डुमा बोको यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. भारत आणि बोत्सवाना यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वाची आहे. पुढच्या वर्षी या संबंधांना 60 वर्ष पूर्ण होत आहेत. दोन्ही लोकशाही देशांच्या दृष्टीनं हे परस्पर संबंध महत्त्वाचे असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. यावेळी दोन्ही देशांदरम्यान व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, ऊर्जा, कृषी, आरोग्य, औषध निर्माण, संरक्षण आणि नागरिकांमधले संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचे करार करण्यात आले. बोत्सवानाकडून भारतात चित्ते पाठवले जाणार आहेत, त्याबद्दल राष्ट्रपतींनी बोत्सवानाच्या अध्यक्षांचे आभार मानले. त्याआधी त्यांच्या आगमनानंतर विमानतळावर बोत्सवानाचे अध्यक्ष डुमा बोको यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांना 21 तोफांची सलामी देऊन गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला.
भारताच्या राष्ट्रपतींचा अंगोला आणि बोत्सवाना या दोन आफ्रिकन देशांचा हा पहिलाच राजकीय दौरा आहे. याशिवाय राष्ट्रपती बोत्सवानामधल्या संसद सदस्यांना संबोधित करणार असून भारतीय समुदायाच्या सदस्यांशी संवाद साधणार आहेत. तसंच बोत्सवानाच्या ऐतिहासिक महत्त्वाच्या स्थळांनाही भेट देणार आहेत. बोत्सवानातले अनेक मान्यवर देखील त्यांची भेट घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला 2 दिवसांचा यशस्वी भूतान दौरा आटपून मायदेशी परतले. त्याआधी त्यांनी आज भूतान नरेश जिग्मे खेसर नामगेल वांगचुक यांच्यासह थिम्पू इथल्या चांगलीमिथांग स्टेडियममध्ये आयोजित कालचक्र अभिषेक समारंभात सहभाग घेतला. कालचक्र अभिषेक हा उत्सव तिबेटी बौद्ध धर्मातील पवित्र विधी असून त्या माध्यमातून ज्ञानप्राप्तीसाठी विशिष्ट ध्यान पद्धतीद्वारे सामर्थ्य प्राप्त होतं अशी धारणा आहे. भूतान इथल्या ऊर्जा प्रकल्पासाठी भारताकडून 4000 कोटी रुपयांचा निधी कर्ज रूपात दिला जाईल अशी घोषणा पंतप्रधानांनी या दौऱ्यात केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतान नरेश जिग्मे खेसर नामगेल वांगचुक यांच्यात काल प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाली. यावेळी उभय देशांदरम्यान अक्षय ऊर्जा, आरोग्य देखभाल आणि औषध निर्माण तसंच मानसिक आरोग्यासाठी संस्थात्मक उभारणी करण्याबाबत 3 सामंजस्य करार करण्यात आले. तसंच 1000पेक्षा अधिक मेगावॅट क्षमतेच्या जलविद्युत प्रकल्पाचंही पंतप्रधान आणि भूतान नरेश यांनी संयुक्तपणे उद्घाटन केलं. आपल्या दौऱ्यात पंतप्रधानांनी भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे यांचीही भेट घेतली.
भूतानहून परतताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिल्लीतल्या स्फोटामध्ये जखमी झालेल्या पीडितांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. LNJP रुग्णालयात जाऊन पंतप्रधानांनी जखमींशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी पंतप्रधानांनी रुग्णालयातील अधिकारी आणि डॉक्टरांशी चर्चा करून रुग्णांच्या प्रकृतीबद्दल माहिती घेतली. दिल्ली स्फोटाचं कटकारस्थान रचणाऱ्यांना सोडणार नाही, त्यांना कठोर शिक्षा देणारच असं पंतप्रधानांनी पुन्हा एकदा आश्वस्त केलं आहे. दिल्ली स्फोट प्रकरणाचा तपास वेगानं सुरू असून राष्ट्रीय राजधानी क्षेत्र आणि पुलवामा इथं अनेक ठिकाणी टाकलेल्या छाप्यांमध्ये सुरक्षा यंत्रणांनी मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त केली आहेत. कुलगाम पोलिसांनी 200हून अधिक ठिकाणांवर छापे टाकले. तसंच कुलगाममध्ये प्रतिबंधित संघटना जमात ए इस्लामी संघटनेच्या ठिकाणांवर छापा टाकण्यात आला. या प्रकरणात सामील असल्याच्या संशयावरून श्रीनगरमधून तजामुल मलिक या डॉक्टरला आणि स्फोटात वापरण्यात आलेल्या कारच्या डीलरला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. दिल्ली स्फोट प्रकरणी फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठात तपास संस्थांनी चौकशी सुरू केली आहे. प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची देखील चौकशी सुरू आहे. NIA, Uttar Pradesh ATS, STFची पथकही चौकशी करत आहेत. दिल्ली स्फोट प्रकरणानंतर महाराष्ट्रातही दहशतवाद विरोधी पथक कसून चौकशी करत आहे. या संदर्भात पथकानं ठाणे जिल्ह्यात मुंब्रा इथं छापे टाकले. काही दिवसांपूर्वी पुण्यात टाकलेल्या धाडीत मिळालेल्या धागेदोऱ्यांचा माग काढत असताना या पथकानं काल मुंब्र्यात कौसा इथं इब्राहिम आबिदी या शिक्षकाच्या घरी धाड टाकली. तिथून मोबाईल, संगणक आणि इतर सामग्री जप्त केली आहे. हा शिक्षक जमात ए इस्लाम या संघटनेशी संबंधित असल्याचं समोर आलं असून त्याला अटक केली आहे. या संदर्भात पुढील तपास सुरू आहे.
याच तपासाप्रकरणी पुण्यातल्या कोंढवा इथूनही एका संशयिताला अटक केली असून त्याचा तपास सुरू आहे. झुबेरशी संबंधित ठिकाणांवरही एटीएसनं छापे टाकले. दरम्यान झुबेर हंगरगेकर प्रकरण आणि दिल्ली स्फोट प्रकरणाचा परस्परांशी संबंध असल्याचे पुरावे अद्याप तरी सापडले नसल्याचं एटीएसनं स्पष्ट केलं आहे. झुबेरला एटीएसनं गेल्या महिन्यात पुण्यातल्या कोंढवा इथून अटक केली होती. त्याच्या जवळून अल कायद्याशी संबंधित काही साहित्य जप्त केलं होतं. राज्यात हाय अलर्ट दिला असून गर्दीच्या ठिकाणी तपासण्या सुरू आहेत. मुंबईसह राज्यात महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय, व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज. तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
RBI म्हणते.
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं त्यांच्या पक्षचिन्हांच्या वादांविषयी दाखल केलेल्या याचिकांवर 21 जानेवारी 2026 रोजी अंतिम सुनावणी होणार आहे. या प्रकरणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं दाखल केलेल्या याचिकेवर त्वरित सुनावणी घेण्याची मागणी केली होती, मात्र न्यायालयानं ती मान्य केली नाही. दोन्ही पक्षांची सुनावणी राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी व्हावी अशी मागणी त्यांचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी केली होती. त्यावर शिवसेनेचं प्रकरण आधी आणि त्यानंतर राष्ट्रवादीचं प्रकरण हाताळलं जाईल असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितलं. कॅनडामध्ये सुरू असलेल्या G7 राष्ट्रांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीच्या निमित्तानं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी England, Germany, Brazil, France, Canada आणि मेक्सिकोचे परराष्ट्रमंत्री आणि सचिवांची भेट घेतली. डॉक्टर एस जयशंकर आणि इंग्लंडचे परराष्ट्र सचिव येवेट कूपर यांच्यात झालेल्या बैठकीत उभय नेत्यांनी द्विपक्षीय सकारात्मक गतीवर भर देण्यासाठी सहमती दर्शवली आणि महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी भारत कॅनडा व्हिजन 2035ला नव्यानं उजाळा देण्याची तयारी दर्शवली. याशिवाय जयशंकर यांनी नायगारा इथं जर्मनीचे परराष्ट्रमंत्री योहान वाडेफुल यांची भेट घेतली. या भेटीत भारत जर्मनी धोरणात्मक भागीदारी तसंच भारत युरोपियन युनियन संबंध अधिक मजबूत करण्याबाबत चर्चा झाली. तसंच मध्यपूर्व, पश्चिम आशिया, हिंद प्रशांत क्षेत्र आणि अफगाणिस्तान इत्यादी विषयांवरही विचारांची देवाणघेवाण झाली.
लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी आज दिल्ली डिफेन्स डायलॉग या कार्यक्रमात आपले विचार मांडले. आजच्या युद्धभूमीवर तंत्रज्ञानाची भूमिका सर्वाधिक महत्त्वाची ठरते आहे आणि त्याचं ज्ञान सर्वसामान्य लोकांनाही असण्याची गरज आहे, असं द्विवेदी म्हणाले. भारतीय लष्कर मानवकेंद्री तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी प्रयत्न करत असून मायक्रोचिप्ससाठी जनरेशन 7 तंत्रज्ञानाचा विचार करत आहे. युद्धशास्त्राच्या या नव्या साधनांमध्ये AI, robotics आणि सायबर टूल्स यांचा वापरही वाढवणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. तंत्रज्ञान माणसाची जागा घेऊ शकत नाही, मात्र मानवी प्रयत्नांना बळकट नक्की करू शकेल, असं ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरण्यात आलेल्या संभव या लष्कराच्या अत्याधुनिक मोबाईलची पुढची आवृत्ती त्याहीपेक्षा आधुनिक ठरेल, अशी माहिती त्यांनी दिली. परवडणाऱ्या आरोग्य सेवेला केंद्र सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असून करकपात तसंच वस्तू आणि सेवा करातील कपातीचा नागरिकांना फायदा होईल, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं झालेल्या भारतीय उद्योग महासंघाच्या 22व्या वार्षिक आरोग्य शिखर परिषदेला काल त्यांनी संबोधित केलं. येत्या काळात भारत परवडणाऱ्या दरातील उच्च गुणवत्तेच्या आरोग्य सेवा आणि वैद्यकीय उपचारांसाठी सार्थ पर्यटनासाठीचे जगातील आघाडीचे केंद्र बनेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उत्तम आरोग्य हाच एका समृद्ध समाजाचा पाया असतो, हाच पंतप्रधानांचा दृष्टिकोन असल्याचं त्यांनी सांगितलं. देश 2047 पर्यंत विकसित बनवण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे. अशावेळी एक निरोगी आणि उत्पादक राष्ट्र घडवण्याच्या प्रक्रियेत डॉक्टरांसह संपूर्ण वैद्यकीय व्यवस्थेची भूमिका महत्त्वाची असणार आहे, असं ते म्हणाले. पुणे जिल्ह्यातल्या पिंपरखेड इथं बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या कुटुंबियांची आज वनमंत्री गणेश नाईक यांनी भेट घेतली, तसंच परिस्थितीचा आढावा घेतला. बिबट्याच्या हल्ल्याविरोधात काढलेल्या आंदोलनातील सहभागींविरुद्ध कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही, असं नाईक यांनी ग्रामस्थांना आश्वस्त केलं. तसंच हिंसक बिबट्यांनी माणसांवर हल्ला केला तर त्यांना तात्काळ रोखण्यासाठी आणि लोकांचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश त्यांनी यावेळी वनरक्षकांना दिल्याचं नाईक यांनी सांगितलं.
त्यांचा एक निश्चितपणे कुटुंबासारखाच त्यांचं दुःख सांत्वन करण्यासाठी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत वन खात्याला आणि पोलीस खात्यांना की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका.
आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपानं संघटनात्मक फेरबदल केले आहेत. मुंबई विभागासाठी 4 नवीन सरचिटणीसांची नियुक्ती केली आहे. राजेश शिरवाडकर, गणेश खापरकर, आचार्य पवन त्रिपाठी आणि श्वेता परुळेकर यांच्यावर सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी सोन्याच्या तस्करीच्या टोळीमध्ये सहभागी असलेल्या 11 जणांना मुंबईतून अटक केली आहे. 15 कोटी रुपये किमतीचे सुमारे 12 किलो सोनं आणि 3.75 लाख रुपये किमतीची 8.75 किलो चांदी जप्त केली आहे. काळबादेवी आणि माझगाव इथल्या एका जागेचा वापर तस्करी केलेलं सोनं वितळवण्यासाठी आणि त्यावर प्रक्रिया करण्यासाठी केला जात असल्याची, तसंच वितळलेलं सोनं स्थानिक बाजारात व्यापाराद्वारे विल्हेवाट लावलं जात असल्याची विशिष्ट गुप्त माहिती मुंबादेवी इथल्या एका कार्यालयातून मिळाली. त्यानुसार 3 जागांवर छापे टाकण्यात आले. या प्रकरणातील तपास अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर असून DRI या टोळीतील इतर सदस्यांना शोधण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. आज लोकसेवा प्रसारण दिवस आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी 1947मध्ये आजच्या दिवशी आकाशवाणीवरून दिलेल्या ऐतिहासिक भाषणाची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी हिंदुस्तान टाइम्सनं ठळक मथळा देत महात्मा गांधींनी रेडिओला भेट दिल्याची बातमी दिली होती. त्यानंतर बिर्ला हाऊसमध्ये गांधीजींच्या दैनंदिन प्रार्थना सभा ध्वनिलहरींच्या स्वरूपात रेकॉर्ड केल्या जाऊ लागल्या आणि या रेकॉर्डिंग्स आजही प्रसारभारती अभिलेखागारात जतन केल्या आहेत. रेल्वे पोलीस दलानं ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत जानेवारी ते ऑक्टोबर या कालावधीत रेल्वे परिसरातल्या सुमारे 16,000 बालकांना सुरक्षित स्थळी पोहोचवलं आहे अशी माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली आहे. त्याचप्रमाणे जीवनरक्षा उपक्रमाअंतर्गत रेल्वे पोलिसांनी 2,000हून अधिक जणांचे प्राण वाचवले आहेत. अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यात रेल्वेच्या जवानांचं मोठं योगदान असून ऑपरेशन नार्कोस अंतर्गत सुमारे 197 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. याशिवाय ऑपरेशन अमानतच्या माध्यमातून प्रवासी रेल्वे गाड्यांमध्ये विसरून गेलेल्या 70 कोटी रुपयांच्या 42,000 वस्तू रेल्वे पोलिसांनी निदर्शनाला आणून दिल्या आहेत. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत प्रशासकांच्या उपस्थितीत काढण्यात आली. 81 जागांचं आरक्षण जाहीर.
नंदुरबार इथं एकलव्य महाविद्यालयाच्या माध्यमातून संविधान जागर या विशेष कार्यक्रमाचं आयोजन. विद्यार्थ्यांना चित्रफिती आणि व्याख्यानातून दिली जात आहे संविधानाची माहिती. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्नती बिजवाई सोयाबीनला चांगला दर मिळत असल्यानं इथं सोयाबीनची विक्रमी आवक. बुलडाणा जिल्ह्यात हिवाळ्याच्या अनुषंगानं नोव्हेंबर महिन्यात विविध पक्ष्यांचं होत आहे आगमन. पक्षी संवर्धन उपक्रमाअंतर्गत जंगलांसह कृत्रिम घरट्यांमध्ये पक्षी घेत आहेत आसरा. रायगड जिल्ह्यात कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालयात मुंबई विद्यापीठातर्फे विभाग 3 आंतरमहाविद्यालयीन खो खो स्पर्धेला सुरुवात. आणि रायगडच्या खोपोलीत अनेक विद्यार्थी असलेली रिक्षा शाळकरी मुलगी चालवत असल्याची चित्रफीत समाजमाध्यमावर व्हायरल. रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल. जालन्यातल्या बहीण भावानं मिळून महाराष्ट्रातलं अत्याधुनिक कोंबडी पालन सुरू केलं आहे. जवळपास 5000 पक्ष्यांसाठी शेवग्याचा पाला आणि तुतीचा पाला एकत्र करून सेंद्रिय खाद्य देत त्यांची गुणवत्ता वाढवली आहे.
जालना जिल्ह्यातल्या गोलापांगरी इथल्या तरुण बहीण भावानं पारंपरिक शेतीसोबत महाराष्ट्रातलं सर्वात आधुनिक कोंबडी पालन सुरू केलं आहे. दुधना पोल्ट्री या ब्रँडखाली आपला व्यवसाय सुरू करून महाराष्ट्रातल्या युवकांसमोर त्यांनी मोठा आदर्श ठेवला आहे. विशेष म्हणजे कोणत्याही रसायनांचा वापर न करता शेवगा आणि तुतीची लागवड करून त्यापासूनच बनवलेल्या अन्नाचा वापर ते कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून करतात.
आपला जो कॉन्सेप्ट आहे, आपला रेसिड्यू फ्रीचा कॉन्सेप्ट आहे. रेसिड्यू फ्री म्हणजे असे अंडे ज्याच्यामध्ये कुठलंही रसायन नाही आहे किंवा रसायनाचा अवशेष देखील नाही आहे. त्याच्यासाठी आपण त्यांना जे फीड देतो ते आपण पूर्ण नैसर्गिकरित्या आपल्या इथेच पिकवतो, आपण तेच फीड त्यांना देतो आणि कुठलंही केमिकल त्यांच्या खाद्यामध्येही वापरत नाही, त्यांना मेडिसिनही आपण केमिकलच्या देत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना आपल्याला बाहेरून जे फीड विकतचं देतो ते आपण देत नाही. प्लस आपण त्यांना मार्केट वेस्ट देत नाही, उकंड्यावरही ठेवत नाही. म्हणजे कुठल्याच प्रकारचं त्यांना वेस्ट थ्रू जाणारं केमिकल्स आपण सगळे कंट्रोल करतो.
कोरोना काळात काम ठप्प असताना त्यांनी या व्यवसायाची सुरुवात केली. 500 गावरान कोंबड्यांपासून सुरू झालेला हा प्रवास आता तब्बल 5000 कोंबड्यांपर्यंत येऊन पोहोचला आहे. कोणत्याही पद्धतीचं रासायनिक खाद्य कोंबड्यांना द्यायचं नाही हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी 2 एकरमध्ये शेवगा आणि तुतीची लागवड केली आणि त्याचाच वापर ते कोंबड्यांच्या खाद्यासाठी करत आहेत.
सेंद्रिय खाद्य खाणाऱ्या या कोंबड्यांच्या अंड्यांची मागणी सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे.
जे आपलं कन्सेप्ट आहे हे रेसिड्यू फ्री आणि फ्री रेंज हे दोन्ही एकत्र करून आपण याच्यात काम करतोय. आणि आपण हे जे शेवगा आणि तुती लावले याचं आपलं मेन लावण्याचं कारणच पक्ष्यांना खाऊ घालणे, कारण की शेवग्यामध्ये कॅल्शियमचं कंटेंट चांगलं आहे आणि तुतीमध्ये प्रोटीन चांगलं आहे, विटॅमिन्स, मिनरल्स जे आपण एक्सटर्नली पोल्ट्रीमध्ये देतो बाहेरून पावडर फॉर्ममध्ये, तर ते आपण ग्रीन फोडर म्हणून त्यांना खाऊ घालतो. बंदिस्तमध्ये पक्षी इतका हेल्दी ॲक्टिव्ह नव्हता, आता पक्षामध्ये जे ॲक्टिव्हनेस आहे तो जाणवतोय आम्हाला. पक्षी पण हेल्दी आहे, मॉर्टॅलिटी रेट खूप कमी आहे याच्यात. महिन्याचं एक आमचे साधारणतः एक 15 ते 20 हजार अंडे निघतात आणि 15 रुपयाला अंडं विकतोय, मग एक 3-3.5 लाखाच्या जवळपास आमचा टर्नओव्हर होतोय.
त्यांच्या या यशस्वी उद्योगाची भुरळ आखाती देशातल्या व्यापाऱ्यांना सुद्धा पडली आहे. त्यांच्याकडच्या पक्ष्यांची आणि अंड्यांची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. आता त्या कोंबड्यांची संख्या लाखावर नेण्याचा त्यांचा मानस आहे. जांभूळ, लिची, ब्लूबेरी, ऑलिव्ह आणि काही गरम मसाले अशा 22 ते 25 प्रकारच्या झाडांची सुद्धा लागवड त्यांनी केली आहे. पारंपरिक शेतीमध्ये अशा प्रकारच्या प्रयोगांनी उत्पन्न वाढवता येतं आणि व्यवसाय यशस्वी करता येतो, हा मार्ग या बहीण भावानं इतरांना दाखवला आहे. मेहनत आणि चिकाटीचं उत्तम उदाहरण देत त्यांनी समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
अभिनेता धर्मेंद्र यांना आज सकाळी रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं असून त्यांच्यावर पुढील उपचार घरीच होणार आहेत अशी माहिती रुग्णालयातल्या डॉक्टरांनी दिली आहे. धर्मेंद्र यांच्यावर मुंबईतल्या ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. धर्मेंद्र उपचारांना चांगला प्रतिसाद देत असल्याची माहिती त्यांच्या पत्नी आणि ज्येष्ठ अभिनेत्री हेमा मालिनी यांनी दिली आहे. अमेरिकेत 1 ऑक्टोबरपासून सुरू झालेला सरकारी शटडाऊन संपण्याची चिन्ह दिसत आहेत. प्रतिनिधीगृहाचे सदस्य आज एका नव्या करारावर मतदान करणार असून त्यामुळं सरकारसमोरील आर्थिक अडचणी दूर होण्याची शक्यता आहे. या मतदानासाठी सर्व सदस्य वॉशिंग्टनला दाखल झाले आहेत. याआधी डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात तब्बल 35 दिवस सरकारी कामकाज ठप्प झालं होतं. ट्रम्प यांनी नव्या कराराचं स्वागत करत त्याला मंजुरी देऊन कायदा बनवण्याची तयारी दर्शवली आहे. इजिप्तच्या कैरो इथं सुरू असलेल्या ISSF विश्व अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं आणखी 2 रौप्य पदकांची भर घालत शानदार कामगिरी केली आहे.
10 मीटर एअर पिस्तूल मिश्र प्रकारात भारताच्या ईशा सिंग आणि सम्राट राणानं अप्रतिम खेळ करत रौप्य पदक पटकावलं. अंतिम सामन्यात चीननं भारताचा 10-16 असा पराभव केला. दरम्यान पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन्स प्रकारात ऐश्वर्य प्रताप सिंग तोमरनं 466.9 गुणांसह रौप्य पदक जिंकून जागतिक उपविजेता बनण्याचा मान मिळवला. या दोन नव्या पदकांमुळे भारताच्या पदकतालिकेत आता 3 सुवर्ण, 5 रौप्य आणि 3 कांस्य अशी एकूण 11 पदकं झाली असून भारत चीननंतर दुसऱ्या स्थानावर आहे. गोव्यात सुरू असलेल्या बुद्धिबळ विश्वचषकाच्या चौथ्या फेरीतील पहिल्या सामन्यात सर्व भारतीय खेळाडूंनी आपापले सामने बरोबरीत संपवले. आर प्रज्ञानंदनं पांढऱ्या मोहऱ्यांनी खेळताना रशियाच्या ग्रँडमास्टर दानिल दुबोव विरुद्ध कठीण परिस्थितीत सामना बरोबरीत राखला. दोघांवरही वेळेचा दबाव असताना 41 चालीनंतर सामना अनिर्णित ठरला. दुसरा मानांकित अर्जुन एरिगेसीनंही काळ्या मोहऱ्यांनी खेळत हंगेरीच्या अनुभवी पीटर लेको विरुद्ध फक्त 20 सालींमध्ये सामना बरोबरीत संपवला. पी हरिकृष्णानं स्वीडनच्या निल्स ग्रँडेलियस विरुद्ध 32 सालीनंतर सामना बरोबरीत संपवला, तर कार्तिक व्यंकटरमणनं व्हिएतनामच्या ली क्वांग लिएम विरुद्ध 36 सालीनंतर गुण वाटून घेतले. दरम्यान 46 वर्षीय पीटर लेको 6 वर्षांनंतर वैयक्तिक स्पर्धेत उतरला आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. राज्याच्या विविध भागांमध्ये थंडीची चाहूल लागली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पुढील 4-5 दिवसात राज्यातील कमाल आणि किमान तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही अशी शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. प्रसार भारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आला आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ PB शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथं उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि 100% मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल 50 प्रकारातला आशय आणि 13 भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या PB शब्दाचा आधार. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची बोत्सवानाचे राष्ट्रपती डुमा बोको यांच्याशी द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांदरम्यान विविध करारांवर स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूतानहून मायदेशी परतल्यावर लगेचच दिल्ली स्फोट पीडित आणि जखमींची घेतली भेट. दिल्ली स्फोटाचा तपास वेगानं सुरू. संबंधित कार डीलरला अटक. सुरक्षा यंत्रणांनी दिल्ली NCR आणि पुलवामा इथं टाकलेल्या छाप्यांमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त. महाराष्ट्र एटीएसचे मुंब्रा आणि पुण्यातल्या कोंढव्यात छापे. 2 संशयितांना घेतलं ताब्यात. पुढचा तपास सुरू. शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष चिन्हाच्या याचिकांवर 21 जानेवारी 2026ला होणार सुनावणी. आणि अमेरिकेत 1 ऑक्टोबरपासून सुरू झालेला सरकारी शटडाऊन संपण्याची चिन्ह, सरकारसमोरील आर्थिक अडचणी दूर होण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.